नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोनसाखळी चोरी करणारे सराईत आरोपी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाला यश आलंय. दिनांक 1 मे 2024 रोजी सकाळी 7 ते 7:15च्या दरम्यान फिर्यादी भारती पुरुषोत्तम रावत, राहणार सिरीन मेंडोज, गंगापूर रोड, हे ट्रीलँड ते हिराबाग गंगापूर रोड परिसरामध्ये मॉर्निंग वॉक करत असताना ॲक्टिवा मोपेडवरील दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या गळ्यावर थाप मारून गळ्यातील 15 ग्रॅम वजनाची सोन्याची पोत जबरीने चोरून नेली होती. त्याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा आणि सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करणारा असल्यामुळे या गुन्ह्यातील आरोपींचा तात्काळ शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांचे मार्गदर्शन आणि सूचनेप्रमाणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस पथक तयार करून तात्काळ घटनास्थळी भेट देऊन त्या भागातील CCTV फुटेजची पाहणी केली आहे. त्यानंतर तांत्रिक विश्लेषणाचा सखोल अभ्यास करून दोन आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अप्पा पानवळ यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या अनुषंगाने चोपडा लॉन्स येथे सापळा लावून निळ्या रंगाच्या ॲक्टिवा मोपेड क्रमांक MH 15 GL 0435 हिच्यावर बसून येणारे संशयित योगेश शंकर लोंढे, दत्तू उत्तम धुमाळ यांना शिताफीने पकडून त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्यामुळे त्यांची अधिक विचारपूस केली असता त्यांनी चोरी केलेली सोन्याची पोत काठे गल्ली येथील सराफास विक्री केल्याचं निष्पन्न झाल्यामुळे त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीची 15 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली आहे. या आरोपींकडून ताब्यात घेतलेली ॲक्टिवा मोपेड आणि सोन्याची लगड असा एकूण 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या इसमांना पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगण सावळे, पोलीस हवालदार शरद सोनवणे, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, मुख्तार निहाल शेख, अप्पा पानवळ, राजेश राठोड, रामा बर्डे, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.